युनिट 2चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांची जळगाव जिल्ह्यातील दरोडा उघडकीस आणून उल्लेखनीय केली कामगिरी. मेहुणेबार पोलीस ठाणे चाळीसगाव जळगावकडील दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यात 16,76,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला होता. सदर गुन्हा अत्यंत किचकट स्वरूपाचा असल्याने गुन्ह्याची उकल होत नव्हती. त्यामुळे जळगाव जिल्ह्यात जास्तीत जास्त दरोडा उघड केलेले नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट 2 नाशिक शहरकडील नेमणुकीस असलेले पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना जळगाव जिल्हा येथे सदर गुन्ह्याचे तपासाकामी निवड केली होती. त्यांनी सदर ठिकाणी झालेल्या दरोडा ठिकाणी जाऊन गुन्ह्याची प्राथमिक माहिती घेऊन सदर गुन्हा झाल्याचे निरीक्षण करून गुन्हे करणाऱ्या आरोपींची माहिती घेऊन सदरचा गुन्हा करणारे हे मध्य प्रदेश येथील नंदिया, धौली, सातपुडा परिसर येथील आरोपी असल्याचं निष्पन्न करून सदर ठिकाणी जळगावकडील पोलीस अधिकारी अंमलदार स्टाफसह जाऊन डोंगरदऱ्या पार करून जीवाची पर्वा न करता अधिक परिश्रम घेऊन करून सदरचे गुन्हा करणारे एकूण 4 आरोपी ताब्यात घेऊन त्यांची चौकशी करता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली देऊन त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील एकूण 182 ग्रॅम सोने जप्त केले व गुन्ह्यात वापरलेले वाहने एकूण 16,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सदर आरोपींची सखोल चौकशी करता जळगाव जिल्ह्यात त्यांनी आणखी दरोडे उकल होण्याची दाट शक्यता आहे. अशा या उल्लेखनीय कामगिरी केल्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा सीताराम कोल्हे, पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडून शिंदे यांचे अभिनंदन होत आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.